दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. आपल्या प्रत्येकाला तसं वाटत असतं ना की आपले गुरु, आपले महाराज यांनी एकदा तरी आपल्याला भेट द्यावी, आपल्याला दर्शन द्यावं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत की आपण जर त्याबद्दल माहिती घेतली किंवा ते ज्ञान जाणून घेतलं तर महाराजांना भेटल्यासारखाच आपल्याला होईल. दत्त महाराज हे आपल्या सगळ्यांसाठी आद्य गुरु आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, त्यांनी कधीच स्वतःला कुणाचं गुरु मानलं नाही. ते नेहमी म्हणायचे की मी माझ्या आयुष्यामध्ये निसर्गाकडून शिकलो आणि त्यांनी 24 गुरु केले होते. ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? म्हणजे ज्यांना आपण आपलं गुरु हे स्थान दिलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये 24 गुरु होते. आणि मला अगदी खात्रीने असं वाटतं की आपण जर त्या 24 गुरूंचा अभ्यास केला किंवा जे तत्वज्ञान त्या गुरूंकडून महाराजांना मिळालेलं आहे त्याबद्दल जाणून घेतलं तर आपण महाराजांना भेटल्यासारखा आनंद किंवा काय म्हणायचं त्याला, परमोच्च असं सुख आपल्याला मिळू शकतं. तर जाणून घेऊया महाराजांचे 24 गुरु. श्री दत्त महाराज म्हणतात की संपूर्ण विश्व हा आपला गुरु आहे, शिक्षक आहे. त्याच्या प्रत्येक घटकामधून आपण आयुष्य जगण्याचं खरं तत्वज्ञान शिकू शकतो. आणि यावरूनच आपण सुरुवात करणार आहोत दत्त महाराजांच्या 24 गुरुपैकी पहिल्या गुरुला जाणून घेण्यासाठी. दत्त महाराजांचा पहिला गुरु म्हणजे आपली पृथ्वी. दत्त महाराज म्हणतात की पृथ्वीवरती माणूस, प्राणी, झाडं, दगड, पाप, पुण्य सगळ्या गोष्टी असतात. पृथ्वी सगळ्या गोष्टी सहन करते, पण तरीही विचलित होत नाही, ती स्थिर राहते. त्यामुळे दत्त महाराज म्हणतात की जो माणूस सगळ्या गोष्टी सहन करून सुद्धा स्थिर राहतो त्या माणसाला कोणतीही परिस्थिती किंवा कोणतंही दुःख डगमगू शकत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ती स्थिरता, ती सहनशीलता आणण्यासाठी त्यांनी पृथ्वीला आपलं गुरु मानलं आणि त्यांच्याकडून म्हणजे पृथ्वीकडून सहनशीलता आणि स्थिरतेचा अभ्यास केला. आपण सुद्धा ही गोष्ट पृथ्वीकडून शिकली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये जर का सहनशीलता आणि स्थिरता आली, म्हणजे आपल्या भाषेमध्ये पेशन्स, ही खूप महत्वाची गोष्ट आहे की नाही, ही शिकणं खूप गरजेचं आहे.
म्हणूनच मी म्हणाले की त्यांच्या 24 गुरूंचा अभ्यास जर आपण केला ना तर आपल्याला कसं जगावं हे सगळं कळत जाईल. तर पृथ्वी हा श्री दत्त महाराजांचा पहिला गुरु. आता आपण बघणार आहोत दत्त महाराजांचा दुसरा गुरु, तो म्हणजे जल, म्हणजे पाणी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता शास्त्रांच्या अभ्यासानुसार पाणी म्हणजे इमोशन्स, आपल्या भावना. आणि दत्त महाराजांचं हेच म्हणणं आहे की पाणी निसर्गरित्या असणारं पाणी जसं सतत प्रवाही असतं, कुठेही असं अडकून राहत नाही, त्याचप्रमाणे मनुष्याने सुद्धा कुठल्याही भावनेमध्ये, मग राग, मत्सर किंवा असंतोष या कुठल्याही भावनेमध्ये अडकून न राहता सतत प्रवाही राहिलं पाहिजे. आपण जेव्हा भावनेमध्ये अडकतो ना तेव्हा आपला प्रवास भावनिक दृष्ट्या तिथे खरं तर थांबतो आणि आपली प्रगती सुद्धा थांबते बरं का. कारण आपण खूप इमोशनल होतो आणि मग गोष्टींमध्ये अडकलो की आपल्याला त्याचा स्ट्रेस येतो. आपल्या भाषेमध्ये जर सोपं करून सांगायचं झालं की स्ट्रेस वगैरे याच्यामुळे मग आपल्याला आजार पण येतो आणि अशा बऱ्याच गोष्टी पुढे वाढत जातात, आपल्या शरीरासाठी, आपल्या आयुष्यासाठी चांगल्या नाहीयेत. त्यामुळं महाराजांचा दुसरा गुरु म्हणजे जल, जो सतत प्रवाही असतो आणि प्रवाह करत असताना, प्रवाहामध्ये जात असताना तो इतरांना शुद्धता सुद्धा देतो. आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांना माहिती आहेच की आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे, त्यामुळे ते सतत प्रवाही राहिलं पाहिजे. आपण योग आणि व्यायाम करून त्याला प्रवाही बनवू शकतो, त्याला पॉझिटिव्ह एनर्जी देऊ शकतो आणि कोणत्याही भावनेमध्ये न अडकता आपल्या आयुष्याचा प्रवाह सुद्धा पुढे सतत चालू ठेवू शकतो आणि इतरांना त्याच्यातून शीतलता देऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला महाराजांच्या दुसऱ्या गुरुपासून म्हणजे जल पासून शिकायला मिळते आणि ती आपल्या आयुष्यात आपण आत्मसात करावी. आपलंही आयुष्य खूप चांगलं, प्रवाही आणि सुखकर होईल. त्यानंतर श्री दत्त महाराजांनी आपला पुढचा गुरु म्हणजे तिसरा गुरु ही अग्नी देवतेला मानलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की अग्नी ही अशी शक्ती आहे जी आपल्या सगळ्यांना डोळ्यांनी दिसते, पण आपण त्याला स्पर्श करू शकत नाही, आपण लगेच भासतं. त्यामुळे ती खूप शुद्ध अशी एनर्जी आहे असं म्हणतात. म्हणून देवाला जेव्हा आपण प्रसाद नैवेद्य देतो तेव्हा अग्नीतून देतो, कारण अग्नी हे त्या देवतेचं किंवा एनर्जीचं मुख आहे असं म्हणतात. मग अग्नी जसं जाळतो ना तसं तो शुद्धता सुद्धा देतो. म्हणजे एखादी गोष्ट जळली म्हणजे राख झाली असं नाही, त्यातून शुद्धता सुद्धा होते. त्यामुळे अग्नी हा तेजाचं आणि विवेकाचं प्रतीक आहे.
महाराज म्हणतात की मनुष्याने आपला अहंकार हा जाळून टाकावा आणि विवेकाचा प्रकाश आपल्या आतमध्ये जागृत करावा, त्याची साधना करावी, म्हणजे आपल्याला शुद्धता मिळेल, आपल्या विचारांची शुद्धता होईल. तर यावरूनच आपण महाराजांच्या तिसऱ्या गुरुबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे आणि याचा आता तुम्ही सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खरंच रोजच्या व्यवहारामध्ये वापर करावा, जेणेकरून आपल्यामध्ये ते तेज, ती विवेक शक्ती निर्मित व्हावी, निर्माण व्हावी आणि आपल्याला सुद्धा या सगळ्या आयुष्य जगण्याचं तत्वज्ञान मिळावं. त्यानंतर आता आपण वळतोय महाराजांच्या पुढच्या गुरुकडे. महाराजांचा पुढचा गुरु म्हणजे वायू. तर वायूला तुम्ही बघितलं असेल ना, तर तो सर्वत्र आहे. म्हणजे अशी कुठलीच जागा नाही की तिथे वायू नाहीये. पण तरीही सगळ्या ठिकाणी असून सुद्धा वायू अलिप्त असतो आणि हीच त्याची स्पेशालिटी. आता बघा हा, बऱ्याच जणांना या गोष्टींमधला फरक कळत नाही. एकटेपणा आणि एकांत यामध्ये खूप फरक आहे. एकटेपणा म्हणजे जेव्हा आपल्याला इच्छा असते इतर लोकांबरोबर राहण्याची, पण आपल्या आजूबाजूला कुणीही नसतं, तेव्हा आपल्याला एकटं वाटतं, ती गोष्ट वेगळी. आणि एकांत म्हणजे आपण आपल्या स्वतः बरोबर असतो, स्वतःला जाणून घेण्याचा आपला प्रवास सुरू असतो. मग अशा वेळी गरजेचं नाहीये की तुम्ही कुठल्या तरी शांत एकांताच्या ठिकाणी जाऊन बसा. तुम्ही आजूबाजूच्या लोकांमध्ये अगदी खूप गर्दीमध्ये सुद्धा एकांतात राहू शकता. म्हणजे लोकांमध्ये राहून सुद्धा आपलं एक अस्तित्व, वेगळेपण तुम्ही टिकवू शकता, तर त्यांच्यापासून तुम्ही अलिप्त राहू शकता. ही खासियत जी आहे ही वाऱ्याची आहे. वारा नेहमी देत असतो, तो आपल्याकडून घेत काहीच नाही. त्यामुळे सगळ्यांमध्ये राहून सुद्धा अलिप्त राहण्याची जी कला आहे ना, ती आपल्याला महाराजांचा हा चौथा गुरु म्हणजे वारा शिकवतो. खरं तर मला वाटतंय की तुम्ही या गोष्टीची साधना करायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे माणसांमध्ये राहायचं, पण तरीही त्यांच्या बोलण्यामध्ये, म्हणण्यामध्ये अडकून न राहता आपण आपला अलिप्तपणा, आपला एकांत हा शाबूत ठेवला पाहिजे. त्यामुळे मग आधीच्या सगळ्या गुरूंनी दिलेलं मार्गदर्शन जे आहे ना, ते आपलं हळूहळू कामात येतं. म्हणजे कसं बघा की जर तुम्ही त्यांच्यामध्ये मिक्सअप नाही झालात तर तुमची भावना दुखावली जाणार नाही, तुम्ही त्याच्यामध्ये अडकले जाणार नाहीत. म्हणजे जल तत्वाने शिकवलेली गोष्ट आली. आणि जर तुम्ही अडकले नाहीत, विचलित झाला नाहीत, तर तुम्ही स्थिर व्हाल, पृथ्वी तत्वाने शिकवलेली गोष्ट आली. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला एकावर एक आपल्याला शिकायला मिळतात आणि हे आयुष्य कसं जगायचं याचं ज्ञान आहे. तर अलिप्तता आपल्याला चौथ्या महाराजांच्या गुरुने म्हणजे वाऱ्याने शिकवलेली आहे. आता यानंतर श्री दत्त महाराजांचे पाचवे गुरु म्हणजे आकाश. तुम्ही जर मला विचाराल ना तर माझ्यासाठी पंचतत्वांपैकी हे सगळ्यात आवडतं तत्व आहे, कारण मला याचा स्वभाव आवडतो. म्हणजे आकाश म्हणजे सर्वव्यापक, सर्वसमावेशक, सगळ्या गोष्टींना आपल्या आतमध्ये असं सामावून घेतात, कोणाचाही द्वेष करत नाहीत, कोणामध्ये सुद्धा भेदभाव करत नाहीत. आणि ही गोष्ट खरं तर दत्त महाराजांकडून शिकायला मिळते आपल्याला, आणि त्यांनी ती आकाश तत्वाकडून शिकलेली आहे. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असताना पंचतत्व सगळीकडे आहेत आणि त्यानुसारच उपाय वगैरे करायची पद्धत आहे. त्यामध्ये मी या पंचतत्वांचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये माझं सगळ्यात आवडतं तत्व म्हणजे आकाश तत्व आहे. मलाही असं वाटतं की आपण आकाश तत्वासारखंच राहावं, म्हणजे सगळ्यांना समानतेने स्वीकारण्याची शक्ती आहे या तत्वामध्ये. हेच आपल्याला आकाश तत्व शिकवतं, म्हणजेच आपल्या महाराजांचे पाचवे गुरु आकाश. या पंचतत्वानंतर दत्त महाराजांचे सहावे गुरु कोण आहेत बरं? तर सूर्यदेव. सूर्याला दत्त महाराजांनी आपला सहावा गुरु मानलेला आहे. सूर्याकडून आपल्याला काय शिकायला मिळतं? कर्मनिष्ठा. म्हणजे काही होऊ दे जगात, कुठेतरी युद्ध चाललंय, काय चाललंय, काहीही फरक पडत नाही. कोणाचं लग्न चाललंय, कोणाच्या घरी आनंद आहे, कोणाच्या घरी दुःख आहे, सूर्याला काहीच फरक पडत नाही. तो त्याच्या वेळेमध्ये येतो आणि तो त्याच्या वेळेमध्ये निघून जातो. बरं, त्याच्या बदल्यात तर आपल्याकडे काही मागतोय का? काहीच नाही. त्यामुळे आपलं कर्म निष्ठेने, नियमित, निरंतर करत राहावे आणि त्या बदल्यात कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करू नये. ही गोष्ट आपल्याला सूर्याकडून शिकायला मिळते. यावरूनच ते वाक्य तयार झालेलं असेल ना, करम कर फल की इच्छा मत रख. म्हणजे मराठीमध्ये जर आपण म्हटलं की कर्म करत राहा, फळाची इच्छा ठेवू नका. हीच गोष्ट आपल्याला महाराजांच्या सहाव्या गुरुकडून म्हणजे सूर्याकडून शिकायला मिळते. आता या सहा गुरूंनंतर आपण वळतोय दत्त महाराजांच्या सातव्या गुरुकडे, तो म्हणजे चंद्र. हो, दत्त महाराजांनी चंद्राला सुद्धा आपलं गुरु मानलेलं आहे. आता चंद्राकडून आपल्याला काय बरं शिकायला मिळतं? आपल्या सगळ्यांना माहितीये की चंद्र 15 दिवस कमी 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 होत जातो आणि अमावास्येनंतर परत 15 दिवस हळूहळू हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेला अगदी पूर्ण लख प्रकाश देतो. तर एवढ्या सगळ्या गोष्टींचं परिवर्तन होत आहे, रोज तो बदलतोय, पण तरी सुद्धा चंद्राचा जो आतला प्रकाश आहे ना, तो कुठेही कमी होत नाहीये.
महाराजांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही चंद्राकडून ही गोष्ट शिकली पाहिजे की सतत परिवर्तन होत आहे, पण तरी सुद्धा आपल्या अंतःकरणामधला प्रकाश कायम तेजत किंवा उजळत ठेवायला हवा. इतका सुंदर संदेश आपल्याला चंद्राकडून मिळतोय. पण आपण फक्त आपला चांदोबा चंदा मामा त्याला बघून आपण खाऊ खातोय वगैरे ह्याच्या पलीकडे काहीच करत नाही. पण खरंच ही गोष्ट आपल्याला चंद्राकडून शिकणं खूप गरजेचं आहे. बघा ना, आयुष्यामध्ये किती महत्वाची गोष्ट आहे ही, की रोज परिस्थिती बदलतीये, माणसं बदलतायत, त्यांचं आपल्याबद्दलचं म्हणणं, आपलं त्यांच्याबद्दलचं म्हणणं बदलतंय. तसं जरी असलं तरी आपल्या आतला प्रकाश म्हणजे काय, तुमच्या आतला जो आत्मा परमात्मा आहे त्याचं काय म्हणणं आहे, त्याचे काय विचार आहेत, त्याची शीतलता, त्याचे विचार हे बदलता कामा नये. म्हणजे माणूस कसाही बदलला तरी आपण बदललं नाही पाहिजे, आपण त्या परिस्थितीला समजून घेतलं पाहिजे, पण आपलं स्वत्व बदललं नाही पाहिजे. तर ही शिकवण आपल्याला दत्त महाराजांच्या सातव्या गुरुकडून म्हणजे चंद्राकडून मिळते. आता आपण वळतोय श्री दत्त महाराजांच्या पुढच्या गुरुकडे, आठव्या गुरुकडे, आणि तो म्हणजे कबूतर. त्या बाबतीत अशी एक गोष्ट आहे की कबुतराला पिल्ल झाली, ती मोठी पण झाली, पण तरीही कबूतर सतत एक आई म्हणून त्यांच्या आजूबाजूला असायचा, त्यांनी माझ्या बरोबर राहिलंच पाहिजे अशी त्यांची आसक्ती असायची. आणि मग कबूतर त्यांना कधी सोडायचाच नाही. मग अशाने काय होतं की कबूतर स्वतःच्या पायावर त्याची जी पिल्लं आहेत ती कशी उभी राहणार, सतत ते अवलंबून राहणार ना आपल्या आईवर. मला वाटते आत्ताच्या जगामध्ये आपण या सगळ्या गोष्टींना खूप आपल्या आजूबाजूला बघत असतो, तर यातून ही खरं शिकण्याची गोष्ट आहे. मग एकदा काय होतं, एक शिकारी येतो आणि तो शिकारी त्या पिल्लांना पकडून घेऊन जाणार असतो, पण आई सतत त्यांच्या आजूबाजूला राहण्याची आसक्ती करत असल्यामुळे पिल्लांबरोबर ती सुद्धा त्या जाळात अडकली जाते आणि मग शिकारी त्यांना घेऊन जातो. याच्यातून दत्त महाराज हे सांगतात की आसक्ती हे दुःखाचं मूळ कारण आहे. खरं तर ती वाचू शकली असती, नंतर तिने पिल्लांना कसं तरी सोडवू याचा विचार केला असता, काहीतरी करू शकली असती, पण ती स्वतः सुद्धा त्यांच्याबरोबर अडकली गेली.
त्यामुळे त्या पिल्लांचं पुढचं आयुष्य, आईचं पुढचं आयुष्य, त्याला काहीच आधार नाही किंवा काही भविष्य उरलंच नाही. त्यामुळे आसक्ती हे दुःखाचं मूळ कारण आहे. आपण बऱ्याचदा ऐकतो, बघतो की आई वडील त्यांच्या मुलांना त्यांच्या मनासारखं करू देत नाहीत किंवा त्यांच्या काही इच्छा असतील करिअर सारख्या वगैरे, या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन न देता आम्ही जे सांगतोय तेच कर अशी आसक्ती पण केली जाते. किंवा त्यांना व्यवसायासाठी म्हणा कुठे दुसरीकडे जावं लागणार असेल तर त्यांच्यावर प्रेशर असतं, त्यांना जबरदस्ती थांबवून घेतलं जातं. यामुळे काय होतं की आई वडील पण दुःखी होतात आणि ती मुलं पण दुःखी होतात. तर इथे एक प्रकारची आसक्ती आली ना. तर दत्त महाराजांचे हे आठवे गुरु म्हणजे कबूतर आपल्याला शिकवतात की आसक्ती हे दुःखाचं कारण आहे, त्यामुळे कोणावरही आसक्ती करू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांच्या काही गुरूंबद्दल माहिती जाणून घेतली. ती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहातच. आणि शिवाय राहिलेल्या गुरूंबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. पण तो आलाय हे तुम्हाला कळायला पाहिजे की नाही, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत भेटू.